आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीकडून शेतकऱ्यांच्या मुलींसाठी राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब मुलींचे प्रशस्त वसतिगृह सुरू. शेतकरी, शेतमजूर पालकांच्या मुलांसाठी कार्यान्वित होणारे राज्यातील लातूर बाजार समितीचे पहिले वसतिगृह. शेतकरी, शेतमजूर यांच्या मुलींना उच्च शिक्षण घेता यावे, त्यांना राहण्याची जिल्हा पातळीवर सुविधा उपलब्ध करून द्यावी, यासाठी राज्याचे माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख, माजी आमदार धीरज विलासराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीने नवीन गुळ मार्केट रिंग रोड बाजार आवारात अत्याधुनिक नूतन प्रशस्त इमारत बांधून राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब मुलींचे वसतिगृह सुरू करण्यात आले आहे. शेतकरी, शेतमजूर यांच्या मुलींना वसतिगृह उपलब्ध करून देणारी राज्यातील लातूर बाजार समिती पहिली आहे, अशी माहिती बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे यांनी दिली. वसतिगृहात प्रवेश घेणाऱ्या मुलींना अल्प दरात राहण्याची व्यवस्था करण्यात आली असून प्रत्येक मुलींसाठी टेबल, कपाट, खुर्ची तसेच शुद्ध पिण्याचे पाणी, वसतिगृहात 100% महिला कर्मचारी सेवा देणार आहेत. वसतिगृह परिसरात सुरक्षा व स्वच्छता आणि हवेशीर वातावरण असलेले मध्यवर्ती ठिकाण असल्याने लातूर तालुक्यातील शेतकरी व शेतमजूर यांच्या उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना अल्प दरात राहण्याची व्यवस्था होणार असून त्याचा फायदा ग्रामीण भागातील मुलींना होणार आहे. लातूर तालुक्यातील 11वी व 12वी महाविद्यालयात प्रवेश घेतलेल्या शेतकरी व शेतमजूर असलेल्या पालकांनी न्यू गुळ मार्केट रिंग रोड राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब मुलींचे वसतिगृह लातूर येथे प्रवेश घेण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती, छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड, लातूर येथील कार्यालयात संपर्क साधावा, असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे व उपसभापती सुनील पडिले आणि संचालक मंडळ व सचिव अरविंद पाटील यांनी केले आहे.
आदरणीय लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांच्या म्हणीप्रमाणे जे नवं ते लातूरला हवं, या उक्तीप्रमाणे आदरणीय नेते माजी मंत्री दिलीपरावजी देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माजी मंत्री आमदार अमितभैया देशमुख साहेब आणि माजी आमदार धीरजभैया देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली उच्चतम कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत एक सुसज्ज असं मुलींचं वसतिगृह आपल्या लातूर शहरामध्ये उभारण्याचं काम आदरणीय दिलीपरावजी देशमुख आणि आमदार अमितभैया देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे बाजार समितीनं महाराष्ट्रात कुठंच नाही, महाराष्ट्रातच नाही तर आपल्या भारत देशामध्ये कुठंच असं सुसज्ज बाजार समितीमार्फत मुलीचं वसतिगृह कुठेही बांधण्यात आलेलं नाही. या वसतिगृहामध्ये मुलींची राहण्याची व राहण्याची अभ्यासिका तसंच या वसतिगृहाच्या आवारामध्ये सुसज्ज असे कॅन्टीन पण उभारण्याचं काम बाजार समितीमार्फत करण्यात आलेलं आहे. या वसतिगृहामध्ये लातूर तालुक्यातील शेतकरी व शेतमजूर यांच्या मुलींच्या ज्या मुली उच्च शिक्षण घेतात त्या मुलींच्या राहण्याची व्यवस्था अत्यंत अल्प दरात करण्यात आलेली आहे. तरी या संधीचा फायदा या लातूर तालुक्यातील शेतकरी व शेतमजूर मजुरांनी घ्यावा अशी विनंती आहे.
Thanks for watching Ekmat Digital.